लोकल ट्रेन म्हटलं की मुंबईकरांच्या श्वासाशी जोडलेलं जीवन. पण हाच प्रवास जेव्हा दहशतीत बदलतो, तेव्हा प्रश्न निर्माण होतो आपल्या महिला प्रवाशांच्या सुरक्षेचा. विरार दादर लोकलमध्ये एका माथेफिरूनं धुडगूस घातला. महिला डब्यातील प्रवाशांना अश्लील शिवीगाळ, गलिच्छ हावभाव आणि खिडक्यांवर तुसानी लाथाबुक्क्यांचा मारा. क्षणभरासाठी लोकलमध्ये भीतीचा थरार दाटला होता. महिला प्रवाशांनी मदतीसाठी रेल्वे हेल्पलाईनवर संपर्क केला, पण मदतीचा हात पुढं आला नाही. मग प्रश्न असा, हेल्पलाईन फक्त नावालाच आहे का? पण या भीतीच्या थरारातही धाडस दाखवलं ते स्वरा विजय भोसले या तरुण प्रवाशिनींनी. त्या केवळ शांत बसल्या नाहीत, तर संपूर्ण घटना मोबाईलमध्ये कैद केली, धाडस केलं, आवाज उठवला. मात्र या सर्व प्रकारानंतर महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आणला. स्वराच्या धाडसानं महिला सुरक्षेसाठी समाजाचे व नियंत्रणाचे कवच किती पळजळ आहे याची जाणीव झाली. महिला प्रवाशांनी काय करायला हवं? तुमचं काय म्हणणं आहे? आम्हाला नक्की कळवा.
तारखेला आणि त्या ट्रेनमध्ये बोरिवलीपासून हा सगळा प्रकार चालू झाला. मग तो माणूस कुठे चढला किंवा काय ते काय मला कल्पना नाही त्या गोष्टीची. आणि त्यांनी महिलांना म्हणजे इकडे महिलांच्या डब्यात येण्यासाठी खूप प्रयत्न करत होता. म्हणजे हाताने वगैरे फाईट मारत होता, ट्रेनवर पत्राचा आवाज करत होता, घाणघाण शिवीगाळ करून असं अश्लील भाषा यूज करत होता तो. त्याच्यामुळे महिला खूप घाबरल्या आणि कोणी म्हणजे त्याला काय हे करण्याचं प्रत्युत्तर करण्याची काही हिंमत केली नाही कोणी. आणि हेल्पलाईन नंबरला आम्ही कॉल केला तर पंधरा ते वीस मिनटं जवळजवळ आमची त्याच्यातच गेली वाया, की ऑप्शनमध्येच, म्हणजे हा ऑप्शन, हा नंबर दाबा, तो नंबर दाबा. मग अशा वेळी असं जर हेल्पलाईन नंबरमध्ये येतातच कशाला जर मी मदत मिळणार नसेल तर. वीस मिनटं म्हणजे खूप झाली, एवढ्या वेळात तो काही करू शकला असता. आणि बोरिवली ते अंधेरी नॉनस्टॉप, म्हणजे स्टॉपच अंधेरी होतं नंतरचं फास्ट ट्रेनचं, त्याच्यामुळे काय त्या त्याची एवढी हिंमत झाली नाही. पण स्लो ट्रेन असते आणि जर तो आला असता म्हणजे खूप काय घडू शकलं असतं पुढे.
संध्याकाळची वेळ किंवा रात्रीची वेळ असली असती तर जास्त.
हां, रात्रीची वेळ असती किंवा एकटी महिला कोण असती आणि जर हा प्र इसम जर तिकडे आला असता, मनोरुग्ण कोण होता तो, तर मग किती मोठा प्रकार घडला असता. तर हे कुठेतरी थांबावं ह्याच्यासाठी मी हिंमत करून तो व्हिडिओ शूट केला आणि एक आपलं लोकल पेज आहे त्याच्यावर मी तो पाठवला व्हिडिओ आणि तो आता व्हायरल झाला आहे. त्याच्यामुळे खूप लोकांच्या प्रतिक्रिया येतात आणि मला फक्त याच्यातून असं वाटतं की महिला सुरक्षेबाबत काहीतरी शासनाने करावं, रेल्वे प्रशासनाने पण काहीतरी मोठं पाऊल उचलावं आणि महिलांची महिलांना सुरक्षा द्यावी, बस एवढीच माझी इच्छा आहे.